मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागले सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा खूप आनंद घेचाल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा विषय काय आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील जे मस्साजोग गावच्या सरपंचांबद्दल जे घडलं त्याला जवळजवळ आता 15 ते 13 दिवस झाले, 12 ते 13 दिवस झाले. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की आतापर्यंत कशा प्रकारे याच्यामध्ये जी कारवाई करण्यात आली. परंतु सगळ्यात महत्त्वाची कारवाई आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडून खरं तर हे प्रकरण आपल्याला सर्वांना ऐकायचं होतं. आज देवेंद्र फडणवीसांनी सकाळी 101च्या त्यांची जी काही कलम असतं त्या कलमानुसार जे काही मुख्यमंत्र्यांना अधिकार असतो ज्या घडलेल्या घटनांविषयी बोलण्याचा, त्याच्यानुसार देवेंद्र फडणवीसांनी सकाळीच आपलं म्हणणं मांडलं. परभणीची एक घटना जी घडलेली ती पण खरं तर खूप निंदनीय घटना आहे, खूप वेगळी घटना आहे ती, त्यावरती आपण व्हिडिओ बनवूया, परंतु त्याची डीपमध्ये माहिती घेतल्यानंतर त्याच्यावरती व्हिडिओ बनवू आपण. परंतु त्या घटनेसोबतच घडलेली बीडची घटना, या घटनेवरती जर आपण PhDच केलेली आतापर्यंत सगळ्या गोष्टी माहीत असून देखील सरकार मुख्य आरोपीला का पकडत नाही हा जनसामान्यांना पडलेला, विरोधकांना पडलेला प्रश्न आहे. आता विरोधक ही बाजू उचलून धरतायत. विरोधक हा जनतेचा आवाज असतो. जनता तुम्ही आम्ही आपल्या मनात काही जरी असलं तरी आपण सभागृहात बोलू शकत नाही, ती अथॉरिटी आपल्याला नाही. सभागृहात आमदार सोडून दुसरा कोणालाही जाता येत नाही. विधान परिषदेचा जो सदस्य असतो त्यालाच सभागृहात बोलता येतं. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी जो मुद्दा मांडला, मुख्यमंत्र्यांनी त्यांचं जे निरीक्षण केलं त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हे तरी मान्य केलं की बीड जिल्हा हा अत्यंत वाईट परिस्थितीतून चाललेला आहे. गुन्हेगारांचं तिथं साम्राज्य उभं राहिलेलं आहे, खंडणीखोरांनी त्या बीड जिल्ह्याला सगळं पोखरलेलं आहे. तिथं MIDCs येत नाहीत, तिथं कुठले औद्योगिक प्रकल्प येत नाहीत, आले तर ही लोकं त्यांच्या पद्धतीने अशा अशा पद्धतीने हे करतात, सगळं सगळं अनलिगली चाललेलं आहे. आणि याचा मास्टर माइंड हा कोण असणार आहे हे मुख्यमंत्र्यांना न समजण्या इतपत मुख्यमंत्री काय दुधखुळे नाहीत, ते खूप हुशार आणि खूप बुद्धिमान असलेला माणूस आहे देवेंद्र फडणवीस. आणि एवढं सगळं असताना सुद्धा त्यांचं धनंजय मुंडेंचं नाव घेण्याची त्यांच्यामध्ये हिंमत का नाही हे सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. धनंजय मुंडे कोण आहेत, धनंजय मुंडेंचा किती आवाक आहे, धनंजय मुंडे काय करू शकतात जर मंत्री राजीनामा दिला तर बीजेपीला त्याचा काय परिणाम होणार आहे? धनंजय मुंडे तुमच्यासोबत नसताना देखील सुद्धा तुम्ही 122 सीटं जिंकून आला होता. त्याच्यामुळं धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीचे आहेत, NCP Ajit Pawar गटाचे. त्याच्यामुळे जो काही तोटा, जो काही स्तर खालवणार आहे तो राष्ट्रवादीचा खालवेल ना, बीजेपीचा काय संबंध या गोष्टींशी? तरीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते सुद्धा फुकूनच पिल्यागत पित आहेत. मान्य मुख्यमंत्र्याला ही गोष्ट सगळ्या सगळ्या गोष्टी विरोधकांचं नुसतं ऐकून चालत नाही, त्यांनाही तिथं राजकारण करायचं असतं, त्यांनाही त्यांच्या पद्धतीने त्यांची भूमिका वठवून घ्यायची असते. पण जी घटना घडलेली ती समोर आहे आपल्या, त्याचा रिपोर्ट समोर आहे, त्याचा मेडिकल रिपोर्ट समोर असताना सुद्धा धनंजय मुंडेंचं नाव घेण्याची फडणवीसांच्यात हिंमत का नाही हा प्रश्न खरंच पडतोय. कारण फडणवीस तसे कोणालाही घाबरणारे नाहीत आणि घाबरायची त्यांना गरजच नाही. त्यांच्याकडे खूप माइंडेड आहे आणि खूप काही गोष्टी असताना सुद्धा हे सगळं घडत असताना या सगळ्या गोष्टींतून धनंजय मुंडेंचं फडणवीस नाव घेत नाहीत किंवा फडणवीसांना ज्या गोष्टी बोलताना ते वाल्मिक कराडांविषयी बोलतात परंतु मुंडेंचं नाव घेत नाही. आता मुंडेंचा राईट हँड किंवा जो काही सगळं सांभाळणारा हा वाल्मिक कराड माणूस आहे आणि वाल्मिक कराडबद्दल बोलताना धनंजय मुंडेंना सेफ ठेवायचा आणि वाल्मिक कराडांना आम्ही मोका लावू, अमकं करू, तमकं करू, तो कोणाच्या आशीर्वादाने करतो हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे ना. मूळ मुद्दा हाच आहे, वाल्मिक कराडांच्या मुसक्या आवळल्या जातील किंवा त्यांनी जे काय तिथं चालवलेलं आहे, त्यांचे फोटोज कुणाबरोबर आहेत, हे सगळं ठीक आहे. एक ॲज अ महाराष्ट्राचा CM मुख्यमंत्री म्हणून तुमची ती भूमिका समजू शकतो आम्ही. तुम्हाला सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागते, एका कुठल्याही बाजूने भूमिका घेणं हे चुकीचंच आहे. पण जे घडलंय, जे फॅक्ट्स तुमच्यासमोर आहेत, त्या फॅक्ट्स तुमच्यासमोर असून देखील सुद्धा तुम्ही ह्याच गोष्टी करत असाल तर कुठे ना कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे की कुठेतरी धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करतंय का, आणि धनंजय मुंडेंना वाचवून सरकारला काय मिळणार आहे? तुमची जर पहिल्याच अधिवेशनामध्ये सरकारची इतकी बदनामी होत असेल तर एक मंत्रिपद त्यांना न दिल्यामुळं कुठल्याही प्रकारे याचा हे होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारे या सगळ्या गोष्टींमधून कुठे ना कुठं विरोधकांची इतकी मागणी आहे किंवा सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा काही आमदारांची इतकी मागणी आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या किंवा त्यांना मंत्री करू नका. त्यांना मंत्री केलं तर त्यांची अनेक तिथे ताकद वाढेल आणि अजूनसुद्धा खूप काही गोष्टी त्या ठिकाणी घडतील. पण फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडेंना तिथं का ठेवताय तर पंकजा मुंडेंवरती अंकुश राहावा म्हणून. धनंजय मुंडेंना तिथून आउट केलं तर पंकजा मुंडेंना ताकद मिळेल आणि पंकजा मुंडे परत म्हणतील की आम्ही जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री आहोत आणि मग कुठे फडणवीसांवरती काहीतरी वेळ येईल त्यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याची, म्हणून फडणवीस ह्या सगळ्या गोष्टी करतात का, हाही प्रश्न तुम्हाला सर्वसामान्य बीडकर असेल किंवा महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक विचारू शकतो. पण ही घटना समजून घ्या तुम्ही, या घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या. ॲज अ सरकार म्हणून तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. सरकारची ही भूमिका खरंच खूप उल्लेखनीय या ठिकाणी. तुम्ही जी मांडली भूमिका त्याच्यामध्ये तुम्ही जो क्रम सांगितला पोलिसांची, कशा पद्धतीनं कुठल्या पोलिसांनी हे केलं, कुठल्या पोलिसांनी ते केलं, हे सगळं ठीक आहे. पण मुद्द्याला धरून तुम्ही त्या आरोपींना कुठे ना कुठेतरी यातून वाचवण्याचा प्रयत्न करू नका, तर त्यांना शिक्षा द्या. धन्यवाद.